मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता बोटी आहेत. याच बोटींचा तुम्ही आनंद घेऊ शकता इथे कॅम्पिंगला आल्यानंतर. हे मंदिराचं गेट आहे. मंदिराचं टायमिंग पण इथे दिलेलं आहे. सकाळी मंदिर अतिशय सुंदर आहे. डोंगर फोडून हा रस्ता बनवलेला आहे. हाय, नमस्कार मंडळी. आज आपण चाललोय प्रति पंढरपूरला. माझ्यासोबत आहे अंकित आणि आमचा छोटू प्रत्युष, आणि आम्ही चाललोय टू व्हीलर घेऊन. आणि याचा अंतर आहे जवळजवळ 63 किलोमीटर आणि आता वेळ दाखवते 1.5 तासाचा. चला तर आपली जर्नी स्टार्ट करूया आणि प्रति पंढरपूरला जाऊया. मित्रांनो, वारजेमधून आम्ही आता निघालोय प्रति पंढरपूरसाठी. जसं आपलं पंढरपूर आहे त्याचंच प्रतिरूप म्हणून हे प्रतिपंढरपूर आहे, तिकडे आपण चाललोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पुणा बेंगलोर हायवे आहे, नॅशनल हायवे, ज्याच मार्गे आपल्याला जायचं आहे. पुण्यातील वारजे या ठिकाणावरून आम्ही निघालो. माझ्या डाव्या बाजूला NDA आहे, म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी. या बाजून तुम्ही इकडे नॅशनल डिफेन्स अकॅडमीला जाऊ शकता. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला मुळशी आहे, मुळशी पॅटर्न मधला मुळशी, तिकडे मुळशीसाठी जाऊ शकता तुम्ही. आणि आपल्याला जायचं आहे ते सरळ जायचं आहे. आम्ही तिघे चाललोय गाडीवरून. कुठेही जाते वेळी गाडीचाच प्रवास सुखकर प्रवास. आपली गाडी असेल तर आपण कुठेही कुठल्याही वेळी जाऊ शकतो. त्याच्यामुळे आमच्यासाठी टू व्हीलरचा प्रवासच खूप चांगला आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ते वाकड एरियामध्ये, वाकड ब्रिज जवळ. तुम्ही बघू शकता इकडे हे मेट्रोचं काम चालू आहे, पुढे मेट्रो स्टेशनचं काम चालू आहे. प्रचंड गतीने हे मेट्रोचं काम चालू आहे. मित्रांनो, गरमी खूप असल्यामुळे आम्ही निरा प्यायला थांबलोय. आणि तुम्हाला स्टॉल ठिकठिकाणी दिसतील, तिथे तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. असे तुम्हाला ठिकठिकाणी निराचे स्टॉल दिसतील किंवा जिथे तुम्ही थांबून निरा पिऊ शकता. किंवा कसं जाणार आहे आपण आता प्रति पंढरपूरला?
हे रस्ता क्रॉस करून तिथून पंढरपूरच्या तिथे जाणार आहे.
काय झालं पिऊन? मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे ते पावनानगरमध्ये, म्हणजेच आपण पवना डॅमजवळ पोहोचलो आहे. पावना डॅम तुम्हाला दाखवणार आहे आणि याच मार्गे आपण आता प्रति पंढरपूरला जाणार आहे. चला तर मग मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे पावना डॅमजवळ. माझ्यासमोर पावना डॅम आहे आणि इकडून पाठीमागे बघितलं तर पाठीमागे घाट चढून आपल्याला प्रति पंढरपूरला जायचं आहे. हा पावना डॅम कसा दिसतो ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. वरती गेल्यानंतर पण आपल्याला हा नजारा दिसणार आहे की नाही ते आपल्याला वरती गेल्यावरच समजेल. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता, हाच पावना डॅम आहे आणि इथेच जलविद्युत केंद्र पण आहे. वरती गेल्यानंतर पण हा नजारा आपल्याला पाहायचा आहे. पावना डॅम इकडे आहे आणि सरळ हा आपल्याला रस्ता दिसतो. या रस्त्याने आपल्याला हा घाट चढून वरती प्रति पंढरपूरकडे जायचं आहे. मित्रांनो, आता आम्ही घाट चढून वरती आलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता पावना लेक आहे, पावना धरण आहे आणि तिथलं हे पाणी आहे. आणि तुम्हाला जर दिसत असेल तर माझ्या पाठीमागे बोटी पण दिसतील, ते तुम्हाला आता दाखवणार आहे. खूप लोक इथं कॅम्पिंग करण्यासाठी येतात. रिसॉर्ट आहे बाजूला, त्या रिसॉर्टमध्ये थांबून तुम्ही इथे कॅम्पिंग पण करू शकता आणि या बोटीचा आनंद पण घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता बोटी आहेत, याच बोटींचा तुम्ही आनंद घेऊ शकता. इथे कॅम्पिंगला आल्यानंतर रिसॉर्ट आहे, रिसॉर्ट थ्रू या बोटी बुक करायच्या आहे आणि त्याच्यानंतर या लेकमध्ये जाऊन तुम्ही बोटिंग करू शकता. मंडळी, आम्ही वरूनच हे बोटिंग, हे पाणी हे सर्व बघितलेलं आहे. आता इथूनच आम्ही पुढच्या प्रवासासाठी चाललो आहे, म्हणजे प्रति पंढरपूरच्या दिशेने चाललो. चला तर मग. मंडळी, फायनली आम्ही प्रति पंढरपूरला पोहोचलो आहे. मंदिराची वेळ सकाळी 9 ते 5 आहे. हे मंदिराचं गेट आहे, मंदिराचं टायमिंग पण इथे दिलेलं आहे, सकाळी 9 ते 5. या वेळेमध्ये तुम्ही इथे येऊ शकता आणि दर्शन घेऊ शकता. चला तर मग आतमध्ये जाऊया.
गेटमधून आम्ही आतमध्ये आलेलो आहे. मंदिर बंद झालं आहे असं समजलं आहे, कारण 5 वाजत आलेले आहेत. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर 5च्या आधी यावं लागेल. आता आम्ही पुढे जातो आणि बघतो नक्कीच मंदिर बंद झालेलं आहे की कसं. जेवढा भाग जेवढं मंदिर दाखवता येईल तेवढं मंदिर आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवतो. आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी आतमध्ये तर आलो आहे, पण मंदिराचा वेळ 5 वाजेपर्यंत असल्यामुळे आम्हाला त्यांनी आता सांगितलं आहे मंदिराच्या पुजाऱ्यांनी की मंदिर पूर्णपणे बंद झालेलं आहे, 5च्या आतमध्ये यायचं आहे दर्शन घेण्यासाठी. पण आम्ही बाहेरून दर्शन घेण्यासाठी आता पुढे चाललो आहे मंदिराकडे. चला तर बघूया. इथे आज काही स्पेशल असल्यामुळे त्यांनी प्रसाद पण ठेवलेला आहे. तो प्रसाद आम्ही घेतलेला आहे. तिथे त्यांनी व्हिडिओ करण्यासाठी अलाउड केलेलं नाही. इथे आल्यानंतर पण इथे पण तुम्हाला व्हिडिओ करता येत नाही, आतमधला मंदिरातला भाग दाखवता येत नाही. पण जेवढा भाग इथे शक्य होईल तेवढा भाग मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. इथे ही समोर एक मूर्ती आहे, या परिसराचे चैतन्य म्हणून बघू शकता तुम्ही. छान अशी मूर्ती आहे. त्याच्यानंतर इकडे आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. इथून मंदिराचा कळस दिसतो. इकडून मंदिराकडे जाण्यासाठी वाट आहे, समोर पायवाट आहे. त्याच्यानंतर इकडे पायऱ्या दिसतात.
पपई लागतात, नारळ पाणी लागतात, फणस लागतात
चला,
आणि केळं लागतात.
मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आहे, पण मंदिराची वेळ लिमिटेड असल्यामुळे तुम्हाला लवकर यावं लागेल. छान असा हा पूल बनवलेला आहे छोटासा, बघू शकता. मित्रांनो, या पायऱ्या चढून आता मी वरती आलेलो आहे. आम्ही सगळेजण इकडे वरती चढून आलोय. आता मंदिराकडे जातोय. मंदिराचा परिसर तर अतिशय सुंदर आहे. आपण इकडूनच वरती आलेलो आहे आणि आता या वाटेने पुढे मंदिराकडे चाललोय. मित्रांनो, मंदिर आता बंद आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे आणि केवढा भाग या व्हिडिओमध्ये कव्हर करता येतो ते आपल्याला बघायचं आहे, कारण इथे व्हिडिओ करण्यासाठी परमिशन नाही आहे.
मित्रांनो, इथे पोचल्यानंतर सर्वात पहिली जी सूचना आहे, व्हिडिओ व फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. मंदिर अतिशय सुंदर आहे. कलर काम, रंगरंगोटीचं काम इथे यांनी चालू केलेलं आहे ऑलरेडी. हा मंदिराचा बाजूचा परिसर आहे. इकडून गेल्यानंतर श्री ज्ञानेश्वर मंदिर आहे इकडे. आणि त्याच्यानंतर जी सूचना मी सांगितली, फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे, तरी पण आपण करतोय. इथे चप्पल काढण्यासाठी चप्पल स्टँड आहे. हे चप्पल काढून आता मी वरती चाललोय. मंदिराचा दरवाजा तर बंद आहे, तरी पण आपल्याला बघायचं आहे काय देवाचं दर्शन वगैरे होतं का. इथे छान असा हत्ती आहे आपल्या स्वागतासाठी. एक खाली आहे, एक वरती आहे. बहुतेक डागडुजीचं काम पण चालू आहे, त्यामुळे तुम्ही हे असं बघू शकता इथे. मित्रांनो, माझ्या पाठीमागे हा मंदिराचा दरवाजा आहे. याच दरवाजातून आपल्याला मंदिरामध्ये जायचं असतं, पण आता वेळ निघून गेल्यामुळे दरवाजा बंद झालेला आहे. आतमध्ये जाऊन आपल्याला दर्शन घेता येणार नाही आहे. त्याच्यामुळे हा मंदिराचा बाहेरचा परिसर किंवा हे बाहेरून मंदिर आपण पाहू शकतो. मंदिर एकदम छान आहे. कलर काम चालू आहे, रंगरंगोटीचं काम चालू आहे. त्याच्यानंतर पर्यटकांना बघण्यासाठी हे खूप आणि छान, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे. मंदिराचं रंगरंगोटीचं काम चालू आहे. प्रवेश बंद असल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही आहे, त्याच्यामुळे आपण हे मंदिर असंच पाहू शकतो इथे.
तर मित्रांनो, वेळेचं बंधन असल्यामुळे आणि आतमध्ये शूटिंग करू न दिल्यामुळे आम्हाला बाहेर यावं लागलं आणि आम्ही आता परत पुण्याच्या दिशेने चाललो आहे. हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट नॅशनल हायवेला जातो, पण इथून पुढचा जो नजारा आहे तो अतिशय सुंदर आहे, तो तुम्हाला मी आता दाखवणार आहे. आणि माझ्या उजव्या बाजूला lohagad आहे, तो पण मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला जसं बोललो की निसर्गाचा एक सुंदर नजारा आहे जो आपल्याला पाहायचा आहे, तोच हा सुंदर नजारा आहे. डोंगर फोडून हा रस्ता बनवलेला आहे. आता आम्ही इकडे सरळ पुण्याकडे चाललो आहे. इथे लोक पर्यटक थांबून आपले फोटोज काढतात, व्हिडिओज बनवतात. छान असा स्पॉट आहे. हा डोंगर तुम्ही इकडे बघू शकता. वरती बघितला तर तुम्हाला ही सर्व झाडे दिसतील आणि त्याच्यानंतर हा डोंगर कसा फोडलेला आहे तो तुम्हाला इथे कळून येईल. हा रस्ता असा आहे. मित्रांनो, फायनली आम्ही इथे छानपैकी मजा केलेली आहे. आता परत चाललो आहे आम्ही. पुढे जाण्याआधी lohagad ला कसे जायचे आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्यानंतरच आम्ही आमचा परतीचा प्रवास पूर्ण करणार आहे. चला तर मग इकडून तुम्ही बाहेर आल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता, हा lohagad चा इकडे बोर्ड आहे. हा जो इकडे खाली रस्ता गेलेला आहे तो लोणावळ्याकडे गेलेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडे वरती गेलेला रस्ता बघू शकता, हाच lohagad किल्ल्याकडे जाण्यासाठी रस्ता आहे. इकडून तुम्ही lohagad कडे जाऊ शकता. इथून तुम्हाला पूर्ण असा lohagad तर दिसणार नाही, पण lohagad चा काही भाग तरी नक्की दिसेल. मित्रांनो, जर तुम्ही या रस्त्याने वरती गेला तर तुम्ही lohagad ला जाऊ शकता. आता आम्ही lohagad कडे जात नाही आहे, आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला चाललो आहे. त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. खूप मजा केलेली आहे आम्ही इथे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.